नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे तालुक्यातील नेर गावामधील तुषार जयस्वाल हे गेल्या 5 दिवसापासून या ठिकाणी आंदोलन करत आहेत जेल रोड या ठिकाणी. त्यांची प्रकृती खराब झाल्यानंतर या ठिकाणी आपण त्यांना भेट देण्यासाठी आलो. नेमकं प्रकरण काय आपण जाणून घेऊया. त्यांच्या कुटुंबाचे लोक देखील आपल्या सोबत आहे. तर काय सांगणार, आज या ठिकाणी तुम्ही आलाय, काय प्रकरण काय?
नमस्कार, मैं गायत्री देवी संजय जायसवाल, मेरची सरपंच. आज ये तुषार भटूलाल जायसवाल 5 दिन से उपोषण को बैठे ले न्याय मांगने के लिए, लेकिन न्याय मिल नहीं रहा और वो उनके परिवार के प्रमुख है, दो बच्चे, बीबी है, सब परिवार छोड़ के और ठंडी में आज यहाँ पड़े हुए हैं, तो उनको न्याय मिलना ही चाहिए, यही हमारी इच्छा है.
दोन मुलं असून ते आज या ठिकाणी न्यायासाठी आहे. आपण नेमकं त्यांची हे सर, काय सांगणार, आपली प्रकृती ही खराब झाली या ठिकाणी, पोलीस प्रशासनाने या ठिकाणी पोलीस असेल, आरोग्य विभागाने आले का, काय सांगणार?
हो, आरोग्य विभाग, शासकीय आरोग्य विभागाकडून लोक आले होते आणि त्याबद्दल माझा उपचार पण सुरू आहे. आणि मला आता म्हणजे 5 दिवसापासून जेवण नाही केलं तर खूप जास्त अशक्तपणा आणि तब्येत खूप खालावल्यासारखी वाटते ते.
सर, काय सांगणार तुमची मूळ मागणी, ज्या संबंधित अधिकारी असेल, धनंजय पाटील असेल व ते संबंधित कॉन्स्टेबल असेल, काय वाटतं तुम्हाला, काय सांगणार त्यांच्या संदर्भात?
त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही कागद पुरवावेत. मी एकच म्हणतोय, मी त्यांच्या माझ्याकडे व्हिडिओ एव्हिडन्स आहे, ज्या जेसीबीच्या सहाय्याने त्यांनी माझ्या प्रॉपर्टीवर वरचे जे शेड आहे ते सगळं तोडले, त्या बाबतीत माझ्याकडे व्हिडिओ एव्हिडन्स आहे. जे पोलीस लोक आले होते त्यांना सहकार्य करण्यासाठी त्यांचं व्हिडिओ एव्हिडन्स आहे, तरी देखील ते कार्यवाही करत नाहीये. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की हे कागद दाखवतील तेव्हा हे करू. मी न्यायालयामध्ये गेलेलो, ते कागद मी सगळे न्यायालयामध्ये सादर केलेले आहेत.
न्यायालयामध्ये गेले, कागद वगैरे सादर केले, आपल्यासोबत त्यांचे काही भाऊबंद आहेत. सर, काय सांगणार, तुमची भूमिका काय असेल?
आमची अशी भूमिका आहे की सदरील बाब ही पूर्णतः न्यायालयाच्या अधीन असून तरी सुद्धा पोलीस प्रशासनाने व भूतपूर्व प्लॉट मालकाने आमच्या विरुद्ध अन्याय केलेला आहे. पोलीस बळाचा वापर करून बळजबरीने ताबा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या विरोधात आमचे मित्र तुषार भटुलाल जयस्वाल हे कायदेशीर रीतिरिवाजाने व संरक्षित मार्गाने न्याय मागत असून त्यांना
सर, तुम्ही या संदर्भामध्ये वरिष्ठांशी चर्चा करणार आहे का, काय सांगणार? कारण यांची प्रकृती तुम्ही बघू शकता, यांची प्रकृती आता घालवली आहे आणि काही दिवस गेले 5 दिवसापासून त्यांनी अन्न देखील हे केलं नाही. तुम्ही वरिष्ठांशी या संदर्भात बोलणार आहे का?
निश्चितच आम्ही वरिष्ठांना भेटून संरक्षित मार्गाने मागणी करणार आहेत.
की समोरच्या व्यक्तीची प्रकृती 5 दिवसापासून दररोज खालवते आहे आणि ते जवळपास मरणासन्न अवस्थेत आलेले आहेत, तर पोलीस प्रशासन हे त्यांची मरणाची वाट बघत आहेत का?
पोलीस प्रशासन हे त्याची मरणाची वाट बघत आहे. त्या गेल्या 5 दिवसापासून या ठिकाणी धरणे आंदोलन करते. या ठिकाणचे तालुका पोलीस स्टेशनचे PI असतील धनंजय पाटील व हेड कॉन्स्टेबल देवरे असतील, यांनी जो प्रकार केलाय त्या संदर्भामध्ये आणि जे प्लाटाचा विषय आहे तो देखील न्यायालयामध्ये असताना तरी देखील यांना न्याय मिळत नाही. आज या ठिकाणी यांनी ह्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आहे आणि आज पत्रकारांना देखील या मान्य वरिष्ठांशी देखील या ठिकाणी संदर्भामध्ये चर्चा सुरू आहे आणि लवकरात लवकर यांना न्याय मिळावा अशी देखील त्यांची या ठिकाणी मागणी आहे. कॅमेरामॅन निलेश डोले सजानी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.